श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी जी आहे ती येणार आहे 15 एप्रिल 2026, वार आहे बुधवार या दिवशी. तर बऱ्याच लोकांना ज्या सेवा असतात त्या चालू करायच्या असतात, त्या म्हणजेच 108 दिवसांच्या. जो कोणी 108 दिवसांच्या सेवा करत असतो त्यांच्या आयुष्यातील सगळे प्रकारचे दुःख जे असतात ते नाहीसे होत असतात. हे तेवढंच शाश्वत सत्य आहे. आणि पुण्यतिथी निमित्ताने आपण जी महाराजांची सेवा करणार आहोत ती महाराजांच्या चरणी अर्पण केल्यानंतर तो व्यक्ती म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही की भाग्यवान आणि पुण्यवंत असेल. एवढ्या दिवसांची सेवा महाराज त्याच्याकडून करून घेणं म्हणजे हे सोपं काम नाही. आणि म्हणूनच तुमच्या जर काही अडचणी असतील, काही दुःख असतील, काही कष्ट असतील किंवा काही नसूनसुद्धा फक्त आपलं स्वामीबळ, गुरुबळ जे आहे ते वाढवायचं असेल तर नक्कीच तुम्ही 108 दिवसांची सेवा करू शकतात. आता ही सेवा कधी चालू करावी, काय करावी, कशी चालू करावी, कोणत्या पद्धतीने करावी किंवा आपण जी सेवा करत असतो तिला नियम अटी काय असतात या पद्धतीने आपण बघणार आहोत. आणि ती सेवाच म्हणजे कोणती, तर तारक मंत्राचं अनुष्ठान करणं. तर बघा, तारक मंत्राचं अनुष्ठान करून आपल्याला जे साधं पाणी असतं अगदी ते पाणी तीर्थात रूपांतर होत असतं आणि हे साधं सुधं पाणी राहत नाही. आणि हे अनुष्ठान केल्यानंतर तुम्हाला बऱ्याच पद्धतीने तुमच्या ज्या अडचणी आहेत त्यामध्ये तुम्हाला बऱ्याच पद्धतीने फरक बघायला मिळेल. तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल जो बेडवरच राहतो, उठत नाही, किंवा तुम्ही दवाखान्यात आहेत, ICUमध्ये ॲडमिट केलेले, अशा गोष्टी, बऱ्याचशा गोष्टींना तुमची जी समस्या असेल त्यांना निवारण करण्यासाठी हे तुम्ही तीर्थ बनवू शकतात. आपल्या घरातील मुलांना किंवा जे सगळे काही व्यक्ती असतील त्यांनीसुद्धा ग्रहण केलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही जर ठराविक व्यक्तीसाठी करतायत, एका व्यक्तीसाठी, तर त्या व्यक्तीला ते तीर्थ द्या, नक्कीच फरक तुम्हाला जाणवेल. अनुष्ठान करत असताना किंवा कुठलीही सेवा करत असताना सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, प्रत्येक दिवस हा शुभ असतो, प्रत्येक दिवस हा महाराजांचा असतो आणि प्रत्येक दिवस हा तुमचं मन पवित्र राहिलं त्या दिवशी तुम्ही सुरुवात करा. प्रत्येक दिवस हा महाराजांचाच म्हणून मानायचा असतो आणि आपल्या मनाची तयारी ज्या दिवशी झाली त्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकतात. तुम्हाला वाटते की मला आज सुरुवात करायची आहे, वार कुठलाही असू द्या, त्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो, आपल्या महाराजांचा वार असतो, म्हणून तुम्ही गुरुवारी सुरुवात केली तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. तर बघा, महाराजांनी स्वमुखातून हा तारक मंत्र दिलेला आहे. महाराजांनी स्वतः सांगितलं आहे, जो कोणी तारक मंत्र म्हणेल किंवा गाईल आपल्या घरामध्ये त्यांचे दुःख निवारण होतील, त्यांचं महाराज तारण करतील.
म्हणजे त्यांचं संरक्षण करतील. ठीक आहे. तर आपल्याला ह्या तारक मंत्राचं अनुष्ठान करत असताना तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये देवघरासमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची असते. आता तुम्ही कुठेही बसून करायची नाही, फक्त आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला काही सेवा करायची असतात. हे अनुष्ठान करत असताना तुम्हाला संकल्प सर्वप्रथम करायचा आहे. तुमच्या घराजवळ जर महाराजांचा मठ किंवा केंद्र असेल, नसेल तर बघा दत्त महाराजांचं मंदिर असेल अगदी तिथे तुम्ही जावा, महाराजांना साकडं घाला, नारळ खडीसाखर आपण न्यायची आहे, फूल न्या, महाराजांना तिथे काही प्रसादमधून आपण घेऊन जाऊ शकतो. पण बघा नारळ खडीसाखर आपल्या हातात राहू द्या. औदुंबर प्रदक्षिणा 11 प्रदक्षिणा आपण करत असतो. केंद्रात गेल्यानंतर तिथे प्रदक्षिणा केल्यानंतर महाराजांच्या समोर आपण जायचं आहे, महाराजांना साकडं घालायचं आहे, नारळ आणि खडीसाखर आपल्या हातात घेऊन महाराजांना नमस्कार करायचा. आधी मुजरा करा, नाक घासा आणि महाराजांना आपण यथाशक्ती तुमच्या मनात जी काही सेवा तुम्ही करणार आहे त्याविषयी महाराजांना सांगावं की महाराज तुमची जी सेवा आहे ती माझ्याकडून करून घ्या, मी ह्या कामासाठी किंवा या माझ्या घरात अडचणी आहेत किंवा कुणी तुमचं आजारी असेल ते सुद्धा महाराजांना तिथे सांगावं आणि त्यासाठी मी ही सेवा चालू करत आहे, तर तुमची कृपादृष्टी राहू द्या, तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या, हे आपण महाराजांना सांगावं. ते नारळ खडीसाखर तिथे ठेवायचं आहे. या पद्धतीने करा आणि जे काही तुमच्या मनात असेल ते महाराजांना तिथे सांगायचं आहे. नंतर आपण घरी आल्यानंतर आपल्या देवघरासमोर बसून संकल्प करायचा आहे. अगदी 2 मिनिटात सांगते संकल्प कसा करावा. आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडे तांदूळ टाका, एक फूल टाका आणि महाराजांच्या समोर बसून आपल्याला हा संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना तुमचं पूर्ण नाव घ्यायचं आहे, तुमचं गोत्राचं नाव घ्यायचं आहे. मी एक स्वामी सेवेकरी आहे या पद्धतीने म्हणावं. माझ्या स्वामींच्या तारक मंत्राचं मी अनुष्ठान करत आहे, या कामासाठी मी करत आहे, हे पूर्णपणे आपण म्हणून ते पाणी आपण सोडायचं आहे. किती दिवसांसाठी सुद्धा करणार आहे ते तिथे सांगायचं आहे. किती वेळा तुम्ही म्हणणार आहे तारक मंत्र ते सुद्धा सांगायचं आहे. आता बघा बऱ्याच लोकांचा हा गैरसमज असतो की मी 21 दिवस करू का? तुम्हाला 21 दिवसाचं करायचं करू शकतात, 108 दिवसाचं सुद्धा करू शकतात. तुम्हाला तारक मंत्र हा 11 वेळा म्हणायचा तरीसुद्धा म्हणू शकतात, तुम्ही 21 वेळा म्हणणार आहात तरीसुद्धा म्हणू शकतात, तुमची इच्छा त्या पद्धतीने तुम्ही म्हणायचा आहे. तर बघा या पद्धतीने मात्र तुम्हाला संकल्पामध्ये सांगायचं आहे महाराजांना आणि तो तामणात पाणी सोडायचं आहे. ते पाणी सोडलेलं पाणी तुळशीला न टाकता इतर झाडांना टाकायचं आहे आपण, जे संकल्पाचं पाणी असेल ते. त्यानंतर आता सेवा कशी करावी, तर सेवा जी असते ती आपण सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला वेळ साध्य होईल त्या वेळामध्येच करायची आहे. बऱ्याच महिलांचं काय होतं, सकाळी धावपळ असते <clears throat> आणि आपण धावपळ करत असताना पटापट अशी सेवा करत असतो आणि माझी संकल्पयुक्त सेवा चालू आहे चालू आहे सगळ्यांना सांगत असतो आणि घाई गर्दीत करत असतो. तर सर्वप्रथम सांगेल, तुम्ही जर सेवा करत आहे तर बोंबाटा करू नका. आपली सेवा जेव्हा फलित जाते, जेव्हा पूर्णत्वाला जाते तेव्हाच कुणाला पण सांगा, त्या व्यतिरिक्त सांगू नका. दुसरं म्हणजेच काय, आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा आपलं मन स्थिर राहणं, पूर्णपणे आपण इथे राहणं खूप महत्त्वाचं आहे.
तुम्ही जर काही कामासाठी सेवा करत आहे तर तुमचं पूर्ण 100% तुम्ही द्यायलाच पाहिजे त्या सेवेला. आपली भाजी गॅसवर ठेवली आहे, दूध गॅसवर ठेवलेलं आहे, माझं हे काम बाकी आहे आणि एवढे मिनटं बाकी आहेत, आपण सारखं घड्याळाकडे बघत असतो. 2 मिनटं झाल्यानंतर मला हे काम करायचं आहे, संपूर्ण काम तुम्ही आटपून घ्या. सगळं काम झाल्यानंतर शांत चित्ताने तुम्ही सेवा करायची आहे. असं अर्धवट जर चित्त तुमचं नसेल या सेवेत तर तुम्हाला कुठलाही फरक जाणवणार नाही, हे लक्षात घ्या. कुठलाच फरक पडणार नाही. तुम्ही जर अर्ध चित्त इकडे तिकडे असेल आणि अर्ध इथे असेल, जेवढा वेळ तुम्ही सेवेला बसत आहात तेवढा वेळ इथेच तुम्हाला त्या सेवेला द्यायचा आहे, हे लक्षात घ्या आधी. आणि मग तुम्ही काम करून बसा किंवा सकाळी बसा, तुमच्या वेळेनुसार बसा किंवा संध्याकाळी बसा तरी चालेल. फक्त ही पद्धत लक्षात ठेवा, अर्धवट डोकं म्हणजे इकडे तिकडे ठेवू नका तुमचं मन. त्यानंतर पुढचं सांगेल, जी आपण सेवा करणार आहोत तर सेवा करत असताना वेळ हा एकच ठेवायचा प्रयत्न करा. सकाळी करत आहात, वेळ बघून घ्या, त्यावेळेत मला साध्य होणार आहे तेव्हा करा. ऑफिसमध्ये आहेत तुम्ही, ऑफिसमधून आल्यानंतर शांत चित्ताने बसून तुम्ही संध्याकाळी सेवा करणार आहात तर संध्याकाळी तुम्ही करा, या पद्धतीने. त्यानंतर आपण आता सेवा करत बसतो आपण सेवा करायला, तेव्हा आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न होता की बघा पाणी जे असतं ते कोणत्या ग्लासमध्ये घ्यावं. बघा बरेच लोक काचेचा ग्लास सांगत असतात की काचेचा ग्लास जो असतो तो ट्रान्सपरंट असतो, म्हणजे आपल्याला पाणी दिसत असतं. आणि पाण्याकडे जेव्हा आपण दृष्टी आपली पाण्याकडे असते नजर, तर नजरेने म्हणजे आपण जेव्हा मंत्र उच्चार करत असतो लवकर अट्रॅक्ट करत असतं पाणी, म्हणून काचेचा ग्लाससुद्धा सांगण्यात येतो. नसेल काचेचा ग्लास तर बघा जो असेल तुमच्याकडे ग्लास तो घ्या. हा ग्लास आपण जर समजा घेतलेला आहे, छोटा ग्लास इथे दाखवते मी तुम्हाला. या पद्धतीने तुम्ही हात त्या ग्लासावर ठेवून सुद्धा तारक मंत्र म्हणू शकतात, किंवा हे मधले 3 बोटं जे असतात हे आपण पाण्यात टाकावे तरी सुद्धा या पद्धतीने पाण्यात टाकून मधले 3 बोटं उजव्या हाताचे, हा तुम्हाला सेल्फी कॅमेरामुळे उलटा हात दिसत असेल माझा, तर 3 बोटं जे असतात ते मध्ये टाकावे पाण्यात आणि या पद्धतीने सुद्धा तुम्ही मंत्र उच्चार म्हणजे तारक मंत्र म्हणू शकता. ठीक आहे, या पद्धतीने ठेवून आपण एकचित्ताने आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणत असताना सर्वप्रथम सांगेल तुम्हाला, दररोज तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचं कुठलीही सेवा करत असताना, संकल्पयुक्त सेवा करत असताना स्वामी स्तवन अगोदर म्हणायचं आहे तुम्हाला आणि नंतर तारक मंत्र म्हणायचं आहे. जेव्हा स्वामी स्तवन म्हणतो तेव्हा हात जोडून नमस्कार, महाराजांच्या समोर हात जोडून बसावं आणि तारक मंत्र आपण सुरू करतो तेव्हा आपण पाण्यावर हात किंवा मधले 3 बोटं अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि आता नंतर आपण तारक मंत्र सुरुवात करायची. तारक मंत्र म्हणत असताना सगळ्यात प्रथम सांगेल, एक एक शब्द जो असतो तारक मंत्रामध्ये, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, या पद्धतीने निशंक होई रे मना. निशंक म्हणजे आपल्या मनातील शंका ज्या असतात त्या बाहेर काढायच्यात. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, या पद्धतीने आपलं भय जे आहे ते काढायचं आहे. प्रत्येक शब्दाचा अर्थ घेऊन तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. असं नाही निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा. संकल्पयुक्त सेवा तुम्ही जेव्हा करतात तेव्हा शांतपणे बसून मन एकाग्र करून प्रत्येक शब्द जो असतो तो महाराजांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि महाराजांविषयी जी ओढ निर्माण होते ती मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. अक्षरशः मी माझा अनुभव सांगते, मी रडते जेव्हा अशा पद्धतीने मी सेवा केलेली आहे तारक मंत्राची. अश्रू आपोआप आपल्या डोळ्यातून बाहेर येत असतात, कारण आपण मनापासून एक एक शब्दाचा अर्थ घेऊन ते आपण महाराजांच्या समोर बसून आपण म्हणत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, जेव्हा पण तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत आहे तेव्हा प्रत्येक शब्दाचा अर्थ महाराजांच्या पायाशी नजर ठेवा, महाराजांकडे बघा आणि तारक मंत्र म्हणा. आणि मग बघा तुम्हाला काय कसं वाटतं ते नक्कीच मला शेअर करा तुमचा अनुभव. या पद्धतीनेच तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. बऱ्याच म्हणजे काय 11, तुम्ही 21 वेळा नका म्हणू, 11 वेळा म्हणा तारक मंत्र तरी चालेल. बरेच लोक बोलतात मी 21 वेळा म्हणणार आहे, ठीक आहे 21 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, पण पद्धत जी असते ती व्यवस्थित ठेवा. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, याचा काही अर्थ नाही. पटापट पटापट फक्त आपण फॉर्मॅलिटीज करत असतो की मला संकल्पयुक्त 108 दिवस करायचे, संकल्पयुक्त करायचे, अशा पद्धतीने मला 21 वेळा म्हणायचं आहे. हे न ठेवता महाराजांजवळ बसून महाराजांना आपण सांगायचं आहे आणि जे शब्द असतात त्यांचा उच्चार, त्याचा अर्थ घेऊन आपल्याला ते मंत्र म्हणायचे. हे पाणी जे आपण तारक मंत्राचं बनवत असतो हे तीर्थ बनत असतं, हे साधं पाणी राहत नाही. त्यामुळे जे पाणी तुम्ही तयार केलेलं आहे त्या पाण्याचा एकही थेंब वाया जाणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. तुम्ही ज्या व्यक्तीसाठी बनवलेले त्या व्यक्तीला द्या. तुम्ही आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी बनवत आहे तर प्रत्येकाला थोडं थोडं द्या, या पद्धतीने करा. पण हे पाणी वाया जाणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. आता राहिला नियम काय असतात किंवा ही सेवा करत असताना आपण काय काय नियम पाळायचे असतात. तर तारक मंत्राचं अनुष्ठान करत असताना एक वेळ साध्य झाली तर अतिउत्तम. महाराजांना आपण खडीसाखरेचा का असेना नैवेद्य रोज दाखवा. महाराजांची आरती घ्यायचा नक्कीच प्रयत्न करा. एक वेळा घ्या आरती, जेव्हा तुम्ही देवपूजा करतात अगदी तेव्हा आरती घेतली तरी चालेल. महाराजांची आरती घ्या, महाराजांची येत नसेल दत्त महाराजांची आरती घ्या, आरती नक्कीच महाराजांची करा. त्यानंतर दररोज महाराजांना मुजरा करायचा, नमस्कार करायचा, महाराजांना सांगायचं माझ्याकडून अशा पद्धतीने सेवा करून घ्या, हे तुम्ही करा. आता नियम म्हणजेच काय, तर बघा आपण जेव्हा ही सेवा करतो तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन नाही करत, ठीक आहे. ज्या दिवशी ब्रह्मचर्य नाही पालन झालं त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपण सेवा करायच्या आधी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे आणि नंतर सेवा करू शकतो. दुसरं म्हणजे मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. जेवढे दिवस तुम्ही सेवा करणार आहात तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. परान्न हे कडकडीत वर्ज्य करायचं आहे, कोणाच्या घरचं खायचं नाही.
प्रसंग आला बाहेर विकत घेऊन खायचा तर आपण बघा गायत्री मंत्र 3 वेळा म्हणा आणि ग्रहण करा. बाहेर खायचा प्रसंग आला तर तुमच्या पैशाचं तुम्ही खायचं आहे, दुसऱ्याच्या पैशांचं खाऊ नका, हे पण तुम्हाला इथे सांगेल या पद्धतीने. आणि अजून तुम्हाला सांगेल कांदा लसूण वगैरे हे काही नियम का कुठलेही बारीक सारीक नियम कुठलेच नाही, मग फक्त हे 2-3 नियम जे आहेत हे आपल्याला पाळायचे आहेत. आता गावी जावं लागलं किंवा काही झालं तर काय करावं, तर बघा तेवढे दिवस स्किप करा आणि त्यानंतर तुम्ही जे आहेत ते करा. पण सहसा मी तुम्हाला सांगेल जेवढे दिवस तुम्ही सेवा करणार आहात तेवढे दिवस तुमच्याच घरात राहा असं मी तुम्हाला अवश्य सांगेल. सासरी गेले तर ते घर तुमचं आहे शेवटी, तिथे तुम्ही सेवा करू शकतात. मासिक धर्म आला 4 दिवस सेवा स्किप करा, पुढे कंटिन्यू करा, या पद्धतीने करा. आता सुतक आलं किंवा विधी आली तर काय करावं, कारण तो बराच मोठा गॅप असतो. तर बघा तुमचं जर काम जे असतं घरासाठी, मुला बाळ होत नाही, संतती वगैरे होत नाही अशा गोष्टींसाठी असेल तर बऱ्याच म्हणजे असं सांगितलं जातं की तुम्ही नव्याने सुरुवात करू शकतात. परत 108 दिवस किंवा 21 दिवस सेवा चालू करा. पण कसं होतं सांगू का, 108 दिवसाची सेवा जर आपण करायला गेलो आणि बघा 100 दिवस आपली सेवा झाली, 8 दिवस सेवा बाकी आणि सुतक आलं, आपली एवढी गेलेली सेवा आपली जेव्हा व्यर्थ म्हणजे आपल्याला वाटतं की गेली माझी सेवा, आता काही खरं नाही, मग आपली जेवढा मनाचा उत्साह जो असतो ना, मनाची तयारी जी असते ना ती कमी होते आणि आपला जी स्फूर्ती असते ती एक विश्वास एक कुठेतरी डगमगत असतो. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही मी आता करू शकत नाही, की मला फक्त 8 दिवस करायचे आहे, तरीसुद्धा तुमच्या मनावर घ्या, फक्त 8 दिवस तुम्ही पुढचे म्हणजेच काय तर तेवढे दिवस स्किप करा आणि पुढे कंटिन्यू करा. आणि जर तुम्हाला वाटतंय की नाही असा अडथळा आला तर मला नाही, मी पुन्हा नव्याने करेल, तरीसुद्धा तुम्ही करू शकता. शेवटी तुमची इच्छा आहे, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करा, पण हताश न होता, नाराज न होता तुम्हाला जर वाटेल की माझी सेवा आता एवढी केली होती आणि वाया गेली आणि मला परत नव्याने चालू करायचं आहे असं जर वाटत असेल तर करू नका. पुढे तुम्ही कंटिन्यू ती सेवा करा तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. फक्त मन प्रसन्न पाहिजे. आपलं गुरुचरित्रात दिलेलं आहे, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. सर्वप्रथम आपलं मन पवित्र असणं, मन शुद्ध असणं आणि मनापासून तयारी असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून कुठलीही सेवा करत असताना मनापासून आपण शरण जाणं खूप महत्त्वाचं असतं. आणि या पद्धतीने तुम्ही ही सेवा करा. खूप खूप प्रभावी अशी तारक मंत्राची सेवा आहे, जो स्वतः महाराजांनी हा तारक मंत्र आपल्याला दिलेला आहे. महाराज तारून घेत असतात प्रत्येक दुःखातून, प्रत्येक संकटातून, म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्हाला वेळ साध्य होईल त्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला तारक मंत्राची जी सेवा आहे ती महाराजांची पुण्यतिथी येणार आहे, त्यासाठी तुम्ही 108 दिवसांची सुद्धा सेवा चालू करू शकतात. आणि या पद्धतीने आपण कधीही तुम्हाला जसं जमेल, जसं शक्य होईल त्या पद्धतीने चालू करा. तर सांगितलेली माहिती जी आहे ती नक्कीच तुम्हाला समजली असेल. काही तुम्हाला अडचण असेल, काही समजलं नसेल तर नक्कीच प्रश्न करा. मार्गदर्शन करायचा छोटासा एक प्रयत्न इथे नक्कीच करेल. सांगितलेली माहिती जी आहे ती सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.